miraj शहर पोलिसांनी व्हेल माशाची उलटीची तस्करी करणारा टोळीचा पर्दाफाश केलाय. miraj शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे म्हैसाळ रोड परिसरात कारवाई करत कोल्हापूरमधील एक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील दोघे अशा तिघांना अटक करत त्यांच्याकडून तब्बल एकोणीस कोटी सतरा लाख वीस हजारांचे अंबरग्रीस, कार आणि दुचाकी असा एकूण एकोणीस कोटी चोवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी मंगेश माधव शिरवडेकर, संतोष उर्फ विश्वास श्रीकृष्ण सागवेकर, वैभव भालचंद्र खोबरेकर या तिघांना अटक केल्याची माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली आहे. दरम्यान jilha पोलीस दलाने अंबरग्रीस तस्करीची ही दुसरी सर्वात मोठी कारवाई केल्याने खळबळ उडाली आहे. सुनील फुलारी म्हणाले, miraj शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की व्हेल माशाच्या उलटीची तस्करी करण्यासाठी तिघेजण म्हैसाळ रोडवरील वांढरे कॉर्नर येथे आलेत. यावेळी त्या ठिकाणी सापळा रचून तिघांना ताब्यात घेण्यात आले. यावेळी त्यांची तपासणी केली असता त्यांच्याजवळ एकोणीस किलो एकशे बहात्तर ग्राम वजनाच्या अंबरग्रीसच्या चार लाद्या मिळाल्या. याबाबत चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. यानंतर तिघांना अटक करून त्यांच्याकडून एकूण एकोणीस कोटी चोवीस लाखांचा मुद्देमाल जप्त करत असल्याचे फुलारी यांनी सांगितलं.
पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सहकारी S D P O Miraj, Miraj शहरचे पोलीस स्टेशन अधिकारी आणि त्यांचे विशेष पथक यांनी जे वन्य प्राणीविषयक तस्करी होते आणि वन्य प्राण्यांचे जे पदार्थ असतात त्यांचे प्रतिबंधित पदार्थांची तस्करी होते, गोपनीय सूत्रांमार्फत त्यांना माहिती मिळाली होती आणि त्याच्या आधारे एक मोठी कारवाई miraj शहर पोलीस स्टेशन येथे करण्यात आलेली आहे. व्हेल माशाची उलटी याचे तस्करी होते आणि व्हेल माशाची उलटी याला अँबरग्रीस म्हणतात. हे अतिशय उच्च दराने आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये विकल्या जाते. तर साधारण एकोणीस किलो हा माल पकडण्यात आलेला आहे miraj शहर पोलीस स्टेशन येथे. miraj शहर पोलीस स्टेशनचे गोपनीय सूत्रांना माहिती मिळाली होती की अशा प्रकारे कोणी पदार्थ विक्रीला इथे आणणार आहे मालवण येथून. तर यांनी मागच्या काही दिवसात त्या सोर्सला डेव्हलप केले आणि नंतर त्याला इथे तो माल आणत असताना ट्रॅप लावून पकडण्यात आलेला आहे. हा माल जप्त करण्यात आलेला आहे. संबंधित वन खाते आणि wild life crime control bureau यांना त्याची माहिती देण्यात येत आहे. त्यांचा सल्ला घेऊन जे आवश्यक कलम आणि कायदे लावायचे आहेत हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि एकूण तीन आरोपींना याच्यात अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आरोपी आहेत ते मुख्यत्वे मालवण भागातील आहेत आणि एक चौथा आरोपीसुद्धा निष्पन्न होईल अशी आम्हाला आशा आहे. यामध्ये ही टोळी कशा प्रकारे ऑपरेट करते आणि त्यांचे आणखी इतर काही व्यवसाय या प्रकारचे अवैध आहेत का याचा तपास आता करण्यात येईल. साधारण किलो जी माल जप्त आहे अँबरग्रीस व्हेल माशाची उलटी, त्याची किंमत एकोणीस कोटीच्या जवळपास आहे आंतरराष्ट्रीय दराने.